सीमेवर पेनगंगा नदी आहे. या नदीवर सहस्त्रकुंड जलविद्युत बहुउद्देशीय प्रकल्प प्रस्तावित आहे. महोदय, 20/7/2009 रोजी प्रशासकीय मान्यता या प्रस्तावाला मिळाली होती. याचं सिंचन त्यावेळेस 9500 हेक्टर होतं आणि अंदाजित किंमत 5083 कोटी होती आणि बुडीत क्षेत्र 6277 आणि पाणी साठा 254.10 दशलक्ष घनमीटर आणि वीज निर्मिती 25 मेगावॅट. आता हा प्रस्ताव सुधारित करून पाठवला महोदय. आज रोजी yavatmal जिल्ह्याला 12,259 हेक्टर साधारणतः सिंचन होणार आहे. एकूण साधारणतः 31,604 हेक्टर, जवळपास 32,000 क्षेत्र, 32,000 हेक्टर क्षेत्र ह्या ठिकाणी सिंचन होणार आहे.
आज 17 लक्षवेधी आहे, तुम्ही विचार करा, बाकीच्यांना न्याय द्यायचा नाही का? तुम्ही त्यांना त्या मीटिंगमध्ये तुम्हाला बोलवलं होतं ना, त्या मीटिंगमध्ये मी सांगितलं ना, रेकॉर्डवर सांगितलं का तुम्हाला मीटिंगला बोलवायला घ्या म्हणून.
एवढा मोठा प्रकल्प ह्या ठिकाणी महोदय झालेला आहे. बुडीत क्षेत्र जवळपास सेम आहे, तेव्हा 6275 होतं, पण आता बुडीत क्षेत्र फार कमी झालंय, 2355 आणि पाणी साठा यावेळेस 254.13 आणि वीज निर्मिती ह्या ठिकाणी 20 मेगावॅट आहे.
प्रश्न घ्या किसनराव, बसा मंत्री.
महोदय, माझी आपणास विनंती आहे, हा प्रकल्प त्वरित मंजूर करण्यासाठी सुधारित प्रस्ताव state level technical advisory committee Nashik यांना 16/6/2025 रोजी सादर करण्यात आला.
कोणते कोणते आता लक्षवेधीचे लोक आहेत बघा पुढची कोणती घ्यायची, पुढची कोणती घ्यायची,
माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत महोदय.
पुढची कोणती घ्यायची? मंत्री आले ते.
राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समिती नाशिक यांच्याकडून सहस्त्रकुंड जलविद्युत बहुउद्देशीय प्रकल्प सुधारित प्रस्ताव शासनात कधीपर्यंत सादर होईल?
वानखडे साहेब, तुम्हाला सांगितलं प्रश्न विचारा आपण.
दुसरा प्रश्न आहे, सुधारित प्रस्तावास सुधारित प्रशासकीय मान्यता कधीपर्यंत मिळेल? सिंचन, वीज व पिण्याच्या पाण्याची सोय होण्याच्या दृष्टीने सहस्त्रकुंड जलविद्युत बहुउद्देशीय प्रकल्प कधी सुरू होईल आणि कधी पूर्ण होईल आणि yavatmal जिल्ह्याला कधी न्याय मिळेल? एवढे माझे या ठिकाणी प्रश्न आहेत.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय.
मला ह्या ठिकाणी आपण संधी दिल्याबद्दल मी खूप खूप.
अध्यक्ष महोदय, सहस्त्रकुंड प्रकल्प जो आहे तो नांदेड आणि yavatmal च्या करता अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा धरणाचं सर्वेक्षण झालं त्यावेळी ते धरणाच्या लाभ बुडीत क्षेत्रामध्ये जास्तीची गावं जात होती, साधारण 14 गावं जात होती आणि त्यामुळे आणि क्षेत्र जे सिंचनाखाली येत होतं अध्यक्ष महोदय ते सुद्धा कमी होतं, साधारण 9,000 हेक्टर होतं. आता सुधारित या सर्वेक्षणामध्ये आता धरणाच्या एकूण व्याप्ती लक्षात घेतात आता सध्या आपण ती जागा धरणं तीच आहे, परंतु साठवण क्षमता वेगवेगळ्या धरणामध्ये बदलली, त्यामुळे आता बुडीत क्षेत्रामध्ये एक फक्त मला वाटतं अध्यक्ष महोदय एखादा गाव जाईल अशी स्थिती आहे. आणि मात्र 10 TMC पाणी क्षमता जी धरणाची राहणार आहे ती कायम राहील. मात्र 9,000वरून अध्यक्ष महोदय धरणाचं लाभ क्षेत्र हे 32,000 हेक्टरपर्यंत जाणार आहे. 2 कालवे आहेत. आता या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये आता त्याला MWRAची मान्यता घेऊन SLTCकडे गेलेलं आहे अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे, मला वाटतं वानखेडे साहेब आहेत, आमचे सन्माननीय बाबूरावजी कदम आहेत, त्यांचा सातत्यानं आग्रह या धरणाच्या कामासंदर्भात. मला वाटतं 2 महिन्यामध्ये याच्यात SLTCची अंतिम मान्यता घेऊन मला वाटतं अध्यक्ष महोदय 2 महिन्यामध्ये याची सुप्रमा देण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात येईल.
करा करा लक्ष.